श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू धर्मात एकूण सोळा संस्कार सांगितले आहेत. त्यापैकी सोळावा संस्कार हा अंतिम संस्कार मानला जातो. त्याला जोडूनच प्रथा, परंपरा, रूढींचे पालन केले जाते. वडीलधारी मंडळी सांगतात त्याप्रमाणे आपण वागतो, पण काही गोष्टींचे ज्ञान आपण अनुकरणातून किंवा अभ्यासातून जाणून घ्यायला पाहिजे. त्यापैकी एक म्हणजे अंत्यसंस्कारानंतर निघताना स्मशानभूमीकडे मागे वळून पाहू नये, तसेच विशिष्ट शब्द उच्चारू नयेत. कोणते आहेत ते शब्द त्याबद्दलच आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मृत्यू ही बाब जेवढी वेदनादायी आहे तेवढीच गूढ देखील आहे. देहावर शेवटचे संस्कार केले जातात, पण आत्म्याचे काय? तो अमर आहे. मग पुढे तो कुठे जातो? त्याला पुन्हा देहप्राप्ती होऊन नवीन जन्म मिळतो का? कोणत्या योनीत मिळतो? असे अनेक प्रश्न आपल्याला पडतात. त्याची उत्तरं गरुड पुराणात दिलेली आहेत. व्यक्तीच्या मृत्यूपश्चात त्याच्या घरी तेराव्या दिवसापर्यंत या पुराणांचे वाचन केले जाते. त्यात मृत्यूसंबंधी अनेक प्रश्नांची उत्तरे देखील दिलेली आहेत. मृत व्यक्ती संसार बंधने सोडून निघून गेली तरी तिच्या पश्चात राहणाऱ्या लोकांवर सामाजिक, धार्मिक बंधने असतात आणि ती पाळावी लागतात. त्यासाठी गरुड पुराणात काही महत्त्वाचे नियम देखील सांगितलेले आहेत. आपल्या हिंदू धर्मात असे मानले जाते की अंत्यसंस्काराने शरीराचा नाश झाल्यानंतरही आत्मा कायम राहतो. अशा स्थितीत स्मशानभूमीतून बाहेर पडताना मागे वळून पाहिल्यास आत्म्याला पुढील जगात जाण्यास अडथळा येतो असे म्हटले जाते. तो याच संसारात घुटमळत राहतो. कुटुंबाची आसक्ती कमी होत नाही आणि त्यामुळे तो सद्गती मिळून परलोकी जाण्याऐवजी या मृत्यू लोकात घिरट्या घालत राहतो. त्या आत्म्याला त्रास होऊ नये म्हणून विरक्त भावाने अंत्यसंस्कार झाल्यावर मागे वळून न पाहता पुढे निघून जावे असे गरुड पुराणामध्ये म्हटलेले आहे. बघा, तसेच आपल्या हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार सूर्यास्तानंतर अंत्यसंस्कार हे केले जात नाही. सूर्य हा प्रकाशाचा स्रोत आहे आणि त्याच्या अनुपस्थितीत म्हणजे रात्री सर्वत्र अंधार असतो. साधा प्रवास करताना आपल्याला चंद्रप्रकाशाची गरज भासते. तर विचार करा, आत्म्याला परमात्म्याजवळ पोहोचताना मार्ग किती कठीण असेल. हा प्रवास अंत्यसंस्कार झाले की सुरू होतो. सूर्यास्त झाला की हा प्रवास जिकिरीचा होऊ नये म्हणून उजेडातच अंत्यविधी केले जातात किंवा ते करावेत. बघा, काही भागांमध्ये महिलांना स्मशानभूमीमध्ये प्रवेश नाकारण्याचे कारण म्हणजे महिला स्वभावाने कठोर असल्या तरी संवेदनशील असतात. स्मशानातले वातावरण, तिथले विधी, गेलेल्या व्यक्तीच्या आठवणी आणि एकूणच माहोल पाहून मन उदास होते, मनावर ताण येतो. ते वातावरण अस्वस्थ करणारे असते. स्त्रीला नवनिर्मितीची जननी म्हटले जाते. ती जर स्मशानात गेली आणि तिचे मनोधैर्य खचले तर ती परत संसारात रमणार नाही. स्त्रीचे रडणे मृत आत्म्याला वेदनादायी ठरू शकते, बंधनात अडकवू शकते. हे टाळण्यासाठी महिलांवर स्मशानात न येण्याचे नियम घातलेले आहेत. आत्म्याला देहातून मुक्ती मिळाली की तो परलोकी जातोय. या प्रवासात वाटेत अडथळा होऊ नये म्हणून घरात एका कोपऱ्यात तेरा दिवस अखंड तेलाचा दिवा लावला जातो. बाजूला पीठ टाकले जाते, त्यावरून आत्म्याचा प्रवास कोणत्या दिशेने होणार आहे हे कळते. याबद्दल गरुड पुराणात माहिती दिली आहे.
बघा, आपण कोणाला भेटायला गेलो किंवा कुणाच्या घरी काही कार्यक्रमासाठी गेलो तेव्हा निघताना आपण चला येतो असे म्हणतो. तसेच सवयीप्रमाणे सांत्वनाला गेल्यावर मृत व्यक्तीशी संबंधित असलेल्या कुटुंबियांची भेट घेऊन स्मशानातून निघताना येतो असे बोलून जातो. हा शब्द त्या प्रसंगी उच्चारणे योग्य नाही. गरुड पुराणानुसार अंत्यविधीसाठी स्मशानात गेल्यावर तुम्ही हे शब्द उच्चारले तर दुर्दैवाने परत त्या स्थळी येण्याचा योग निर्माण होऊ शकतो. त्यामुळे आठवणीने आपण हा शब्द त्या ठिकाणी बोलणे टाळायचा आहे.